तुम्ही आत्ता बघितलंच मैत्रिणींनो, मी जी शिकाकाई कुटून घेतली ती आता या ठिकाणी मी ग्लासभर पाणी टाकून उकळायला ठेवलेली आहे. आणि आज व्हिडिओ खूप मजेदार होणार आहे, तर बघत राहा हा व्हिडिओ आणि खूप आनंद येणार आहे तुम्हाला व्हिडिओ बघताना.
तर मैत्रिणींनो, जी शिकाकाई माझी उकळायला टाकलेली आहे ती उकळते तोपर्यंत मी हे थोडं कोमट उन्हात बसून ही शिकाकाई सुद्धा कुटून घेणार आहे. बारीक बारीक असे पीस करून आपल्याला ह्या अशा प्रकारे शिकाकाईला कुटून घ्यायची आहे.
तर मी या ठिकाणी जी शिकाकाई उकळायला टाकलेली होती ती उकळेपर्यंत मी तिकडे शिकाकाई कुटून घेतली आणि या ठिकाणी शिकाकाई उकडून झालेली आहे. एकाकडे कळशी ठेवलेली आहे, एकाकडे बटली ठेवलेली आहे. डोकं धुण्यासाठी खूप पाणी लागतं म्हणून आता या ठिकाणी मी शिकाकाई गाळून घेतलेली आहे चाळणीमध्ये आणि दुसरीकडे मी 2 निंबूच्या फळ कापत आहे आणि 2 निंबूच्या फळ मी त्याच्यात डोकं धुण्यानंतर वापरणार आहे. आणि त्याच्यात मी काय टाकते बघूया, बघा तुम्ही आता व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी मी 2 निंबू कापून ठेवलेले आहेत आणि त्यामध्ये आवळा स्वरस हे टाकून घेतलेलं आहे. त्याच्याने मी डोकं धुत असते. आवळा, रिठा, शिकाकाई. यावेळेस मला आवळा आणि रिठा भेटले नाही, त्यामुळे मी हे टाकून घेतलं. आणि या ठिकाणी माझे डोकं वगैरे धुवून आंघोळ करून आणि डोकं फक्त पुसून बांधून घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी मी मागच्या रूममध्ये देवपूजा करत असते, तो रूम मी साफसफाई करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही ह्या रूममध्ये मला असं वाटतं की खूप दैवी शक्ती आहे. मला ह्या घरामध्ये आमच्या घरात मटण आलं किंवा दारू आली तर अजिबात चालत नाही, म्हणून या जागेवर स्पेशल या जागात पुसत आहे. त्या जागेवर काहीतरी दैवी शक्ती असली पाहिजे, माझे तरी मत आहे. तर या घरात मला मटण मच्छी आली की अगदी चिडचिड होते, भांडणं होतात. आणि मटण दारू जरी दारू पिऊन आले आमच्या घरी तरीसुद्धा माझी एवढी चिडचिड होते, एवढी चिडचिड होते आणि मी म्हणजे खूप आक्रोश करते आणि खूप मला भांडण करायची इच्छा होते. म्हणून ह्या घरात नाहीतर दारू नाही नसली किंवा भ्रष्टाचार नसला तर मी अगदी स्वस्थ असते. या ठिकाणी मी घर पुसून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी मी देवपूजा करत आहे. बघितलं माझ्या देव्हारा किती सुंदर आहे. तर मी घेतलेला होता, याला 7-8 वर्ष झाले असतील. तर त्यावेळेस
आता या ठिकाणी मी खिचडी दुपारच्या वेळेस खिचडी करून खाल्लेली आहे, कारण मुलांचे डबे झालेले होते आणि मी केलेली होती पत्तागोबी आणि मुलांच्या डब्यापुरती होती. तर त्यामुळे मी आता दुपारच्या वेळी मला लागली होती भूक. मी आता या ठिकाणी गुरांचं आवरून आली आणि भूक लागली म्हणून मी आता या ठिकाणी खिचडी टाकून कांदे, लसूण, मीठ, मिरची, हळद, अगदी शेंगदाणे, बटाटे टाकून थोडीशी का होईना आपण खिचडी केली आणि जेवण घेते. आणि मग बघूया, तुम्ही पुढे बघू शकता व्हिडिओ किती छान आणि मजेदार होणार आहे.
आता या ठिकाणी संध्याकाळची वेळ म्हणजे 4 वाजले असतील.
तर या ठिकाणी संध्याकाळची वेळ म्हणजे 4 वाजले असतील.
तर या ठिकाणी मी पूर्ण 3 रुमांच्या अखेर कचरा या ठिकाणी घेऊन आलेली आहे आणि सर्व शूट करायला नाही जमत म्हणून या बघू शकता तुम्ही, माझ्याकडे गादी नाही आणि पलंगावर मी काय टाकलेलं आहे.
तर मी तिघं केर कचरा काढून सर्व कानाकोपरा झाडून सर्व बाहेर आणलेलं आहे. तुम्ही बघू शकता. तर हॉल थोडा मोठा आहे आणि किचन थोडा छोटा अजून म्हणजे बेडरूमसुद्धा छोटाच आहे.
तुमच्या पण घरी असं असतं का? पण शेतकऱ्यांचं हे असंच असतं. आमच्याकडे पैसे असले तर सर्व वस्तू होतील आणि नाही नसले तर मग जसं आहे तसं ॲडजस्ट करावं लागेल.
तर सर्व शेतीचे कामं असतात. बघू शकता तुम्ही, इथं पंप मी चार्जिंगला लावलेला आहे. मुलाला फवारा मारायला जायचे आहे सकाळी म्हणून.
तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी माझा केर कचरा काढून झालेला आहे.
आणि बघू शकता तुम्ही, घर माझं
मला दिवसातून 3 ते 4 वेळा खळ्यामध्ये जावं लागतं गुरांना चारा आणि पाणी पाजायला.
रोडचे आहे म्हणून खूप घाण येते. म्हणजे सकाळ संध्याकाळ किती पण आवरलं, मुलं घरी राहत नाही तरी पण घाणच असते.
म्हणजे चारा टाकायला 2 वेळा पाणी पाजते तसं तर.
आणि या ठिकाणी केर कचरा काढून बघू शकता तुम्ही.
आणि मुलं शाळेत जातात म्हणून मलाच करावं लागतं.
तर मी पुढे काय करते, तर या ठिकाणी गहू टाकून दिलेले आहेत मी दळायला.
मालकचं काहीच खरं नाही. या ठिकाणी मी बघू शकता अगोदर गहू टाकून दिलेले आहेत.
आणि असं नाही की दळायला टाकून दिलं आणि बाकीचे कामं करायचे असं नाही.
गहू टाकून दिलेले आहेत, पण चक्कीमध्ये एवढं फॉल्ट करते परत परत ते नट असताना त्या ढिल्ले होऊन जातात आणि मला त्याच ठिकाणी बसावं लागतं.
चक्की का अगदी फॉल्टी झालेली आहे. नट तिचे एवढे खराब झालेले आहेत. तर या ठिकाणी तिथं बसावंच लागतं.
दुसरे काम आपण चक्की लावून दिली आणि दुसरे कामं होतील असं मुळीच नाही.
अगदी काहीसुद्धा करू शकत नाही आपण.
तर या ठिकाणी मी बघू शकता तुम्ही परत परत मला यावं लागत आहे.
तर या ठिकाणी परत परत मला यावं लागलं.
या ठिकाणी मी स्टोरूममधून दादर ठेवलेली आहे.
आणि या ठिकाणी मी दादर काढायला गेली आणि दादर काढून इथं गहू टाकलेले होते.
दादरला तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि आता दादर थोडं घाण असतं, म्हणजे आपण दळण करून भरून देतो, पण थोडंफार किडं कुटकुल असतं, म्हणजे काही पण असलं तर ते गाडून निघून जातं.
हे दादरसुद्धा गळलेली आहे, पण तरीसुद्धा थोडं असेल कुठे मोठे धनोर, तर त्यामुळे मी गाडून घेते. आणि दादर आणि ज्वारी, गहू, बाजरी असं आम्ही खातच राहतो.
व धनोर वगैरे आळी उडी असली तर आपल्याला दिसते. आणि खै खकाना असला तर ते मी सुपड्याकडनं पाकडून घेते.
तर या ठिकाणी मी आदलीभर दादर सपाटातली काढून घेतलेली आहे आणि गाडून घेतलेली आहे.
आता या ठिकाणी आदलीभर ज्वारी मला दळायची आहे आणि गहू माझे कमी कमी राहिलेले आहेत, म्हणून मी या ठिकाणी बोंडे वगैरे असतील तर या ठिकाणी मी तर दळण करून ठेवलेलं आहे, तरीसुद्धा दळायच्या वेळेस एक हात मारून द्यायचा, काय फरक पडतो.
आणि या ठिकाणी आता काय काय मी कामं करत असते तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. या ठिकाणी मी सुपड्याने थोडीशी दादर पाकडून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे पाकडून घेत आहे.
तर या ठिकाणी मी शूट पण करून घेतलेलं आहे लगोलग.
थोडंसं पाकडल्यामुळे जो खै खकाना असतो त्याच्यात धान्यात तो निघून जातो.
आणि या ठिकाणी अगोदर मी बेसन दळलेलं होतं सकाळी, आता गव्हाचं पीठ चालू आहे.
तर या ठिकाणी मला दादर दळून घ्यायची आहे आणि भाकर खाल्ली की चांगलं वाटतं.
आता या ठिकाणी मी दादर टाकणार आहे.
या दिवसात नक्कीच भाकर खायला पाहिजे.
तुमच्या पण घरी चक्की आहे का? कमेंट करून नक्कीच सांगा.
आणि या ठिकाणी माझे गहू संपण्यात आलेले आहेत म्हणून मी जरा जास्त दादर दळून घेते.
आणि आमच्या खेडेगावात हे असंच असतं.
भाकरी तर कोणालाच आवडत नाही.
आणि घरच्या घरी आता घरघंट्या चक्क्या प्रत्येकाच्या घरी आलेले आहेत, कारण की खूप पीठ वेस्ट जायचं किंवा कमी यायचं पीठ किंवा पुरं पडत नव्हतं.
दोनच लोक, मी आणि माझा लहान मुलगा भाकर खात असतो. या ठिकाणी दळण दळण्यासाठी ठेवून दिलं मी दादर. आणि या ठिकाणी मी मेथीची भाजी आहे ती कुडून घेत आहे. या ठिकाणी माझी गुरांसाठी जी दानाची टोपली आहे ती टोपली मी ठेवून गेलेली आहे.
किती पण गहू घेतले तरी पुरे व्हायचे नाही. या ठिकाणी मेथीची भाजी सारून घेतलेली आहे दळण दळेपर्यंत.
या ठिकाणी मेथीची भाजी कुडून झालेली आहे. संध्याकाळची वेळ आहे, नळ आलेले होते आणि या ठिकाणी मी दिवाबत्ती करून घेणार आहे.
आणि अजून या ठिकाणी आता बघू शकता संध्याकाळ झालेले आहेत, नळ आलेले आहेत.
तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे माझी दिवाबत्ती असते आणि मी काय कोणतं स्तोत्र वाचते किंवा काय करते तुम्ही व्हिडिओ बघा.
आणि मी दिवाबत्ती पण करून घेणार आहे. तर दिवाबत्ती करत असताना मी काय वाचते स्तोत्र, घरात संपन्नता राहण्यासाठी किंवा कोणत्या देवाची आपल्यावर कृपा राहायला पाहिजे यासाठी मी काय वाचते तुम्ही व्हिडिओमध्ये नक्कीच बघू शकता.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की नक्की करा. आणि एक गोष्ट अजून घरात बरकत राहण्यासाठी किंवा सुख शांतता नांदण्यासाठी मी काय सेवा करते ती तुम्ही नक्कीच बघा.
पूर्ण व्हिडिओ बघितला तेव्हाच तुम्हाला कळेल. तर आपण कोणती सेवा करावी, काय करावी. आणि मी 20 म्हणजे लग्नाच्या अगोदरपासून म्हणजे भक्तिमार्गातच आहे. आणि म्हणजे अमावस्या, पौर्णिमा, सुतक, वर्दी हा मला त्रास होतो. एवढ्या वेळेस माझ्याकडनं होत नाही, पण एनी टाईम मी म्हणजे भक्तिभावामुळेच मी एवढी शक्तिशाली आणि माझ्यावर एवढे पण संकट आलं, पण देवामुळेच ते संकट टळले. आता या ठिकाणी मी काय वाचत आहे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये.
दुर्गा चालीसा नमो नमो वेदे दुःखहरणे नमो नमो अम्बे दुःखहरणे निरंकार है ज्योत तुम्हारी. तीनों लोक के देवी उजियारा, बाल शशिमुख महाविलासा. नेत्र कमल विकराला, रूप मातु को अधिक सुहावे, दर्श करत जन अति सुख पावे. तुम संसार शक्ति लय किन्ना, पालन हेतु अनधन दीन्हा. अन्नपूर्णा होई जगपाला, तुम ही आदि सुंदरी बाला. प्रलय काल सब नाशन हारी, तुम गौरी शिव शंकर प्यारी. शिव योगी तुमरे गुण गावे, ब्रह्मा विष्णु तुम्हें नित ध्यावे. रूप सरस्वती को तुम धारा, दे सुबुद्धि ऋषि मुनि बारा. धरियो रूप नरसिंह को अम्बा, प्रकट भई फाड़ कर खंबा. रक्षा कर प्रहलाद बचायो, हिरण्यकशिपु स्वर्ग पठायो. लक्ष्मी रूप धरो जग माही, श्री नारायण अंग समाई. दया सिंधु में करत विलासा, सीर सिंधु दीजै मन आसा. आसा हिंगलाज में तुम्ही भवानी, महिमा तव न जाय बखानी. मातंगी हरो धूमावती माता, भुवनेश्वरी बगला सुखदाता. श्री भैरवी तारा जगतारिणी, छिन्न बाल दुःख निवारिणी. केहरी वाहन सो भवानी सो भवानी सो भवानी. लांगुर वीर चलत अंगवानी, कर में कप्पर खड़ग विराजे. जाको देख काल डर भाजे, सोहे अस्त्र और त्रिशूला जाते. उठत शत्रु हिय शूल नगर कोटि में जाते. उठत शत्रु हिय शूल नगर कोटि में तुम्हें विराजे. तीनों लोक में डंका बाजे, शुंभ निशुंभ दानव तुम मारे.
देखो. देखो फक्त.
शुंभ निशुंभ दानव तुम मारे, रक्त बीज संकट संहारे. महिषासुर दैत्य अभिमानी, जेहि के पाप मही कुलानी. रूप कराल काली को धारा, सेना सहित तुम देहि सहारा. परी घाट संतन पर जब जब भई सहाय मातु तुम तब तब अमरपुरी और वासव लोका, तब महिमा सब कहे अशोका. ज्वाला में है ज्योति तुम्हारी, तुम्हें सदा पूजे नर नारी. प्रेम भक्ति से जो यश गावे, दुख दरिद्र निकट नहीं आवे. ध्यावे तुम्हें जो नर मन लाई, जन्म मरण से सो छुट जाई. योगी सुर मुनि कहत पुकारी, योग न हो बिन शक्ति तुम्हारी. शंकराचार्य तप कीन्हो, काम क्रोध जिति सब लीन्हो. सदा ध्यान धरो शंकर को, काहू काल न सुमिरो तुमको. शक्ति रूप को मर्म न पायो, शक्ति गई मन में पछतायो. शरणागत हो कीर्ति बखानी, जय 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 जगदम्बा भवानी. भई प्रसन्न आदि जगदम्बा, दईन शक्ति की न विलंबा. मोको मातु कष्ट तिहरो, तुम बिन कौन हरे दुख, तुम बिन कौन हरे दुख मेरो. आशा तृष्णा निपट सतावे, मोह मंदाधिक सब विनशावे. शत्रुनाश कीजै महारानी, सुमिरो एक चित्त में भवानी. करो कृपा हे मात दयाला, रिद्धि सिद्धि दे करो निहाला. जब लगी जिउ दया फल पाऊ, तुमरो जस मैं सदा सुनाऊ. दुर्गा चालीसा जो कोई गावे, सब सुख भोग परम पद पावे. देवी दास शरण निज जानी, करो कृपा जगदम्ब भवानी. अथ विंदेश्वरी चालीसा दोहा। नमो नमो विंदेश्वरी नमो नमो जगदम्ब, संत जनों के काज में करती नहीं विलंब. जय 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 विंध्याचल रानी, आदि शक्ति जग विदित भवानी. सिंह वाहिनी जय जगमाता, जय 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 त्रिभुवन सुखदाता. कष्ट निवारिणी जय जगदेवी, जय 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 असुर सुर देवी. महिमा अमित पार तुम्हारी.